MPSC MPSC. चला तर मित्रांनो, आता आपण स्पर्धेला आपल्या सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला स्पर्धेचे काही नियम सांगतो. तर बघा, आपण सर्वात प्रथम एक सामूहिक प्रश्न सर्वांना विचारू आणि जोही विद्यार्थी त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल त्यानंतर आपण त्याला दुसरा आणि त्यानंतर आपण त्याला तिसरा प्रश्न विचारू, जो की राहील चांदीच्या नाण्यासाठी. तर जोही विद्यार्थी सलग 3 प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल त्याला मिळणार आहे चांदीचं नाणं. तर सर्वांसाठी पहिला सामूहिक प्रश्न असा आहे, जिल्हा परिषदेच्या एकूण किती समित्या असतात?
10.
तर दादांनी 10 उत्तर दिला, तुम्हाला काय वाटते, बरोबर आहे? बरोबर आहे. तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर प्रश्न असा होता की जिल्हा परिषदेच्या एकूण किती समित्या असतात आणि त्याचं उत्तर आहे 10. समोर आहे. काय नाव आपलं?
गंधर्व सहारे.
गंधर्व सहारे. कशाचा अभ्यास करता?
कंबाईनचं.
कंबाईनचा. अच्छा, किती वर्षापासून अभ्यास करता आहात?
आता 2 वर्ष होते.
2 वर्षांनी. ठीक आहे, ठीक आहे. तर दादांचा अभ्यास आपल्याला चांगला दिसतोय. तर पहिला प्रश्नाचा दादांनी अगदी बरोबर उत्तर दिलं आहे. तर दादांना आपण आता दुसरा प्रश्न विचारूया, जो की दादांना चांदीच्या नाण्याच्या अगदी जवळ नेऊन पोहोचवणार आहे. घटना समितीचे सचिव कोण होते?
घटना समितीचे सचिव लक्षात नाही, नाही माहिती.
लक्षात नाही. ठीक आहे.
BN Rao.
नाही, चुकीचं उत्तर. इकडे कोणी? सामूहिक उत्तर दिसता समोर आहे ना.
HV Iyengar.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दादासाठी. या दादा समोर या. तर दादांसाठी प्रश्न असा होता की घटना समितीचे सचिव कोण होते, तर त्याचं उत्तर आहे HV Iyengar. तुमचं नाव?
Rohit Dhoke.
Rohit Dhoke. Rohit Dhoke दादांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. भारतावर आक्रमण करणारा पहिला तुर्क कोण होता? तुर्क म्हणजे भारतावर परकीय आक्रमणे झाली, ठीक आहे, युरोपमधून आशियामधून, तर त्यापैकी जो तुर्क होता पहिला तुर्क राजा, तर तो कोण होता? नाही माहीत. इकडे कोणी?
Ahmad Shah Abdali.
नाही,
Mohammad Ghori.
नाही, उत्तर चुकीचं आहे. इकडे कोणी अजून? तर याचं उत्तर आहे महमूद गझनी. तर भारतावर आक्रमण करणारा पहिला तुर्क होता महमूद गझनी. तर सर्वांसाठी सामूहिक प्रश्न आहे, मला सांगा सोमप्रकाश हे बंगाली वृत्तपत्र कोणी चालू केले? हातवर करा ज्यांना येईल त्यांना. सोमप्रकाश हे बंगाली वृत्तपत्र कोणी चालू केले?
ईश्वरचंद्र विद्यासागर.
क्या बात आहे, ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ताई, तुमचं नाव?
रोहिणी सुनील ठावकर.
तर रोहिणी सुनील ठवकर ताईंनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर आपण त्यांना आता पुढचा प्रश्न विचारूया. तर ताईंसाठी दुसरा प्रश्न आहे, जो की ताईला चांदीच्या नाण्याच्या अगदी जवळ नेऊन पोहोचवणार आहे. ताई मला सांगा, अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते?
यांच्याच फक्त ताईंसाठी प्रश्न आहे, ठीक आहे, कोणीही उत्तर देऊ नये. ताईंना जर आलं नाही तर मी तुमच्याकडे वळतो.
गुरुशिखर.
क्या बात आहे, ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तुम्ही कशाचा अभ्यास करता ताई?
MP.
MPSC. गाव कोणतं तुमचं?
दारव्हा.
दारव्हा, यवतमाळ जिल्हा. मी सुद्धा यवतमाळ जिल्ह्याचा वारणी. तर मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून MPSC अभ्यास करताय?
2 वर्ष.
अच्छा, सरळ सेवा वगैरेच्या एक्झाम दिल्या आहेत?
हो, दिल्या ना.
अच्छा, बरं. तर काय वाटते सरळ सेवा आणि सरकार? ठीक आहे, तर तो आपला प्रश्न नाही.
त्याच्याबद्दल बोलले ना.
तर आपला प्रश्न असा आहे की आपण चांदीचं नाणं ताईला कसं मिळेल? ताई, तर आता एकदम ज्या प्रकारे KBC मध्ये 1 करोडचा प्रश्न राहतो त्याच प्रकारे हा तुमच्यासाठी चांदीचा नाण्याचा प्रश्न आहे. प्रकारे KBC मध्ये 1 करोडचा प्रश्न राहतो त्याच प्रकारे हा तुमच्यासाठी चांदीचा नाण्याचा प्रश्न आहे. मुळात प्रश्न जरी चांदीचा नाण्याचा असला पण हा तुमचा कॉन्फिडन्स वाढवणारा आहे. आणि ज्या प्रकारे तुम्ही आता या दोन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे त्याच प्रकारे तुम्हाला येणाऱ्या काळात लवकरात लवकर पोस्ट मिळावी अशी आम्ही ईश्वरचरणी हे करतो, काय करतो, प्रार्थना करतो. ठीक आहे. चांदीच्या नाण्यासोबत ताईंना IBPS applied Marathi तसे IBPS applied English हे दोन पुस्तके सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर चला चांदीच्या नाण्यासाठी ताईंना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. ताई मला सांगा, सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिली महिला अधिकारी कोण?
याची मत सॉरी, नाही येत.
नाही आहेत? हा, ये ना समोर.
सुरभी जखमोला.
नाही, इकडे कोणी अजून? तर ऑप्शन नाही राहत इथे. ठीक आहे, तर बघा बघा मी उत्तर सांगतो. तर सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिली महिला आहे शिवा चव्हाण. ठीक आहे, सर्वांना माहितीच असेल. तर बघा एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ठीक आहे, चला तर पुन्हा एका पुढच्या फेरीसाठी आपण सुरुवात करूया. आणि आता मला अशी मी आशा बाळगतो की या फेरीत तरी चांदीचं नाणं गेलं पाहिजे. ठीक आहे, कारण की आम्ही चांदीचं नाणं देण्यासाठी आलो आहोत, तर तुम्ही घ्या. आता राजकारणाशी निगडीत प्रश्न आहे. बिहार राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे? नितीश कुमार. तर नितीश कुमार यांनी आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. फक्त सर्वांनी हात वर करा. तर ती शपथ कितव्यांदा घेतली आहे? या समोर या.
नवव्यांदा.
अरे हा, यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. नवव्यांदा नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तर आपण दादाचा फक्त कॉन्फिडन्स चेक करतो, पण दादा कॉन्फिडन्स 75% बरोबर होता, पण तरी काही हरकत नाही. तर दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. दादा, तुमचं नाव?
मयूर सुरेश अगम.
कशाची तयारी करता?
MPC.
MPSCची. MPSC मध्ये कंबाईनची.
कंबाईन.
ठीक आहे, ठीक आहे. नुकतंच संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा समलैंगिक विवाहाची चर्चा चालू आहे. तर मला सांगा, समलैंगिक विवाहास मान्यता देणारा जगातील पहिला देश कोणता?
युगंडा.
दादांचं उत्तर चुकलं, आता पुढे विचारू.
आयर्लंड.
नाही,
नेदरलँड.
दादांचं उत्तर बरोबर आहे, पण दादांनी सामूहिकरित्या उत्तर दिलं आहे, त्यामुळे हा आपण प्रश्न कॅन्सल करू आणि दादांनाच आपण पुढचा प्रश्न विचारूया. ठीक आहे, कारण कसं हातवर करा. ठीक आहे, 2023ची मिस युनिव्हर्स कोण ठरली? इकडे कोणी? नाही माहीत. या समोर या, समोर या.
ख्रिस्टोनो काहीतरी आहे समोर, ख्रिस्टोनो काहीतरी हा, पण ते माहित नाही, पण ख्रिस्टिनो आहे.
काहीतरी नाही ना दादा, नाही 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 दादा, नाही नाही दादा, तुमचं उत्तर चुकलेलं आहे.
एक एक पहिला आहे ख्रिस्टिनो.
ठीक आहे, नाही नाही.
ख्रिस्टिनो आहे ना.
चला तर नावात थोडी
क्रिस्टिना.
नाही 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 नाही. तर बघा, लक्ष द्या, माझा प्रश्न असा होता की 2023ची मिस युनिव्हर्स कोण ठरली आणि यांनी जे उत्तर दिलं आहे ते 2024ची आहे. मी विचारलं 2023ची मिस युनिव्हर्स कोण ठरली आणि ती आहे निकारगुआची सेनिस पॅलिसिओस. ठीक आहे, तर ज्या प्रकारे कंबाईनमध्ये सुद्धा कन्फ्युजन राहते त्याच प्रकारे मी थोडं कन्फ्युजन तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. तर पुढचा प्रश्न सर्वांसाठी आहे की जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? समोर आहे, समोर आहे, हे तोंडातल्या तोंडात हे नका करू, हात वर करा. या समोर या.
16 सप्टेंबर.
क्या बात आहे, दादांनी अगदी बरोबर उत्तर दिलं आहे. तर दादासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. या नाही समोर. काय नाव तुमचं?
रामखडे.
रामखडे. रामखडे दादांनी आपला पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आहे. आपला प्रश्न असा होता की जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो आणि त्याचं उत्तर आहे 16 सप्टेंबर. तर दादांना आता आपण पुढचा प्रश्न विचारूया. राष्ट्रीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था, ठीक आहे, ज्याला आपण FTII सुद्धा म्हणतो, तर याचे चेअरमॅन कोण? फक्त हातवर करा.
डबल सांगा एक वेळ.
राष्ट्रीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था, ठीक आहे, FTII याचे चेअरमॅन कोण?
नाही माहिती आहे.
नाही माहित. इकडे कोणाला?
माधव कौशिक.
नाही. इकडे कोणी? चला तर मी उत्तर सांगतो. याचं उत्तर आहे आर माधवन. ठीक आहे, घटनेचा प्रश्न आहे राज्यघटनेवर आधारित. तर भारतीय संविधानात कायदेमंडळ प्रणाली हा घटक कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आला?
इंग्लंड.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. टाळ्या वाजवा, टाळ्या. दादाचा कॉन्फिडन्स बूस्ट करा, टाळ्या वाजवा. चला तर आता दादांना आपण दुसरा प्रश्न विचारूया, जो की असणार आहे चांदीच्या दादांना चांदीच्या नाण्याच्या एकदम जवळ घेऊन जाणार आहे.
तर दादा, आत्ताच नुकतंच भारताचं बजेट आलंय. बजेट कोणी मांडलं? हा प्रश्न नाही आहे बरं. हां, निर्मला सीतारामन.
निर्मला सीतारामन.
ठीक आहे, निर्मला सीतारामन आता जे नुकतं बजेट मांडलं आहे, तर या बजेटमध्ये भारताचे 4 स्तंभ सांगण्यात आले होते. ऐकलंय कोणी? आत्ताच्या बजेटमध्ये नाही, तुम्ही थोडं समोर येऊन जाणार. मग तुम्हाला उत्तर माहीत आहे, पण तुम्ही या या समोर या, थोडा प्रज्वल मागव, तुम्ही द्या, तुम्ही सुद्धा चांदीचं नाणं जिंका. तर मला प्रश्न असा आहे, बजेट 2024च्या बजेटमध्ये विकसित भारताचे 4 स्तंभ सांगण्यात आले होते, तर ते 4 स्तंभ कोणते? माहीत नाही? इकडे कोणाला? तर बघा, मी सांगतो की अंतरिम बजेट 2024 मध्ये विकसित भारताचे 4 स्तंभ सांगण्यात आले होते, तर ते होते गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता. ठीक आहे, thank you. चला आता पुन्हा एकदा दादा या समोर आहे. पुन्हा एकदा सामूहिकरित्या, आता मला असं वाटतं या फेरीमध्ये चांदीचं नाणं नक्की जाणार. ठीक आहे, तर आपण पुन्हा एकदा सुरुवात करूया. तर मला सांगा, भारतातील सर्वात उंच धरण कोणते? हात वर करा. भारतातील सर्वात उंच धरण कोणते? नाही. हात वर करा, हात वर करा आणि नाही, हात वर करा. सामूहिकरित्या कोणी उत्तर देऊ नका. मी हा प्रश्न बाद करतो कारण की सर्वजण सामूहिकरित्या उत्तर देत आहे. तर सर्वांनी हात वर करा. तर याचं उत्तर आहे भारतातील सर्वात उंच धरण टेहरी धरण, जे की भागीरथी नदीवर बांधण्यात आलं आहे. ठीक आहे, आताच चला तर पुढच्या फेरीसाठी सुरुवात करूया. सामूहिकरित्या प्रश्न राहील. तर आत्ताच काल CAA हा कायदा संपूर्ण भारतभर लागू करण्यात आला, तर तो कोणत्या वर्षी पारित करण्यात आला होता? हात वर करा. नाही
2016.
नाही, थांबा, आता प्रश्न रिपीट करतो, फक्त हात वर करा. ठीक आहे, तर काल भारतामध्ये CAA कायदा लागू करण्यात आला, तर CAA कायदा कधी पारित करण्यात आला होता? पारित म्हणजे त्याला राष्ट्रपतीची सही, त्यांनी राष्ट्रपतींनी त्या कायद्यावर सही कधी केली होती?
2018.
नाही, उत्तर चुकीचं आहे. हात वर करा. याचं उत्तर आहे 2019. मी म्हणतोय की तुम्ही हात वर करा, हात वर करा ना, हात वर करा. ठीक आहे, सामूहिकरित्या कोणीही उत्तर देऊ नका, ज्यांना येते त्यांनी हात वर करा. प्रश्न तुमच्या ओळखीचाच आहे, रोजच्या अभ्यासामधलेच आहे. ठीक आहे, फक्त हात वर करा, शांतता ठेवा. ठीक आहे, जेही आपले प्रेक्षक पाहणार आहे त्यांना आपला प्रश्न शांततेपूर्वक ऐकू गेला पाहिजे. आणि तुम्ही जेव्हा उत्तर द्याल तर तुमचं नाव सुद्धा त्यांना आधीच, म्हणजे भावी अधिकाऱ्याचं नाव आधीच त्यांना कळलं पाहिजे की मयूर अघम हा आपला होणारा भावी अधिकार आहे यानुसार. ठीक आहे, तर हात वर करा, हात वर करा. आणि तुम्हाला बरेच उत्तर येतात, फक्त थोडं पेशन्स, सहनशीलता आणि कॉन्फिडन्सने उत्तर द्या. ठीक आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला होता. तर काळाराम, हात वर करा फक्त. ठीक आहे, काळाराम मंदिर सत्याग्रह कुठे करण्यात आला होता?
नाशिक.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या दादा समोर या. तर शेवटी दादांनी 3-4 प्रश्नाचं उत्तर सामूहिकरित्या दिल्यानंतर त्यांना चांदीच्या नाण्यापर्यंत पोहोचण्याची ही संधी शेवटी प्राप्त झाली आहे.
हा, क्वालिटीचे विचारा तुम्ही.
आणि मला आता असं वाटते की दादा चांदीचं नाणं 100% पटकावणार आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके सुद्धा दादा पारितोषिकाच्या रूपात मिळवणार असा आत्मविश्वास मला वाटतोय. हा प्रश्न कंबाईन राज्यसेवेमध्ये आत्तापर्यंत 7 ते 8 वेळा विचारण्यात आलेला आहे आणि सोपाच प्रश्न आहे, नदी प्रणालीवर किंवा त्याशी निगडीत आधारित प्रश्न आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तर मला सांगा तुम्ही दुसरा प्रश्न, शिवसमुद्रम धबधबा हा, क्या बात है, क्या बात है, जोरदार टाळ्या होऊन देऊन द्या.
कावेरी नदीवर.
दादांनी प्रश्न वाचण्याच्या अगोदरच उत्तर दिलाय, याला म्हणतात दादांचा कॉन्फिडन्स. तर आता तर मला 100% खात्री झाली की दादा चांदीचं नाणं पटकावणार. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या, जोरदार. तर दादा तुमचं नाव?
आकाश तायडे.
आकाश तायडे. कशाचा अभ्यास करताय?
MPSC.
MPSC अभ्यास. सर्व एक्झाम वगैरे दिलाय?
नाही गेले पण पास ते खतम आहे.
अच्छा, काही हरकत नाही, आपली त्यामध्ये काही चुकी नाही. ठीक आहे. तर आता दादांसाठी चांदीच्या नाण्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न आहे. ठीक आहे. दादांनी चांदीचं नाणं पटकवल्यानंतर सुद्धा आपण शो कंटिन्यू करणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला सुद्धा संधी आहेत. ठीक आहे. तर फक्त शांतता बाळगा, कारण की हा प्रश्न दादांसाठीच आहे, चांदीच्या नाण्यासाठी, आणि सोबतच तुम्हाला IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. तर तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न. तर आता तुम्हाला मी करंट अफेअरचा प्रश्न विचारतो.
नाही ना सर,
करंट अफेअर आता असता? ठीक आहे, ठीक आहे. दादांना, तर दादांना आपण पॉलिटीचा प्रश्न विचारूया.
क्वालिटी विचारा, भूगोल विचारा.
ठीक आहे.
बस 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 होऊन जाईल.
तर दादांचा आत्मविश्वास मला खूप चांगला दिसतोय. तर दादा मला सांगा तुम्ही, संविधान सभेचे शेवटचे अधिवेशन कोणत्या दिवशी भरले? दादांसाठी प्रश्न आहे, पॉलिटीचा प्रश्न आहे.
शेवटचं अधिवेशन ना?
शेवटचं अधिवेशन.
एक सेकंड हा. 24 नोव्हेंबर 1949, 26 नोव्हेंबर, नाही, एक सेकंड.
दादा दादा झालाय. दादांना आपण एकदा संधी दिली होती, पण दादांचं उत्तर चुकलं आहे. तर आपण पुढच्या दादा विचारू.
14 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर.
नाही नाही. प्रश्न असा आहे की संविधान सभेचे शेवटचे अधिवेशन.
24 जानेवारी 1900.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दादासाठी. टाळ्या होऊ द्या, टाळ्या. शो आपण कंटिन्यू करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला सुद्धा चांदीचा नाणं जिंकण्याची संधी आहे. तर शेवटी साई अभ्यासिकेमध्ये चांदीच्या नाण्याची प्रतीक्षा संपली आहे. आणि दादा तुमचं नाव?
आकाश तायडे.
आकाश तायडे. आणि शेवटी आकाश तायडे या दादांनी चांदीचं नाणं पटकावलेलं आहे. तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दादासाठी. ठीक आहे. तर
ऑब्जेक्शन नको उचलू रे.
आता मला सांगा तुम्ही, आता तुम्ही राज्यसेवा कंबाईनची तयारी करताय, तर तुमची ड्रीम पोस्ट कोणती आहे, असं काही ठरलं आहे?
PSI.
PSI साठी तशी तुमची शरीरयष्टी चांगली आहे, तर तसंही तुम्ही चांगल्या प्रकारे PSI शोभसाल. तर साई अभ्यासिकेमधील आकाश तायडे दादांनी MPSC season 4च्या पहिल्या सत्रामध्ये सलग 3 प्रश्नाची योग्य उत्तरं देऊन चांदीचं नाणं सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके कमावली आहेत. तर दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चौथ्या सत्रातील पहिलं चांदीचं नाणं आकाश तायडे दादांनी पटकावलं आहे. तर पुन्हा एकदा आपण चांदीच्या दुसऱ्या नाण्यासाठी आपला शो कंटिन्यू करूया. MPSCला, राज्यसेवेला, UPSCला, कंबाईनला सर्वात आवडणारं अभयारण्य, ठीक आहे, ज्यावर आपला नेहमीच प्रश्न येत राहतात. तर मला सांगा, काजीरंगा, हात वर करा, हात वर करा, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात आहे? समोर आहे, समोर आहे.
आसाम.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. काजीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आसाम राज्यात कशासाठी फेमस आहे?
एक सिंगे गेंड्यासाठी.
एक शिंगे गेंड्यासाठी काजीरंगा राष्ट्रीय उद्यान हे फेमस आहे. तर दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. दादा, तुमचं नाव?
राहुल धनराज पंडित.
राहुल धनराज पंडित. कुठचे?
गाडगेनगर.
गाडगेनगर. ठीक आहे. जागतिक मानवी हक्क दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
1 डिसेंबर.
तर हा आपण हा प्रश्न बाद करू. बहुतेक सर दादांना उत्तर येत होतं, पण दादांच्या मित्रांनी सामूहिक उत्तर दिल्यामुळे दादांसाठी हा आपण प्रश्न कॅन्सल करू. दादांना आपण पुढचा प्रश्न विचारू. ठीक आहे. तर कृपया करून कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका, फक्त हात वर करा. ठीक आहे. वन स्कूल वन IS योजना कोणत्या राज्याशी निगडीत आहे? फक्त शांत राहा, दादांसाठी आहे त्यामुळे आवाज करू नका. वन स्कूल वन IS योजना
राज्यासाठी महाराष्ट्र.
नाही, दादांचं उत्तर चुकला. इकडे कोणी चुकलाय? अजून एक.
केरळ.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. ठीक आहे. तर वन स्कूल वन IS योजना ही केरळ राज्याशी संबंधित आहे. दादा, तुमचं नाव?
चेतन वानखडे.
चेतन वानखडेला आता pratik wankhade प्रश्न विचारणार आहे. कोइन्सिडन्स म्हणजे माझा जो सक्का भाऊ आहे लहान, त्याचं नाव सुद्धा चेतनच आहे. तर मी अशी आशा बाळगतो की आता माझा लहान भाऊ चेतन वानखडे दुसऱ्या प्रश्नाचा आणि तिसऱ्या प्रश्नात सलग उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावणार. दादा, तर आता माझ्या भावाच्या नावाची इज्जत तुमच्या हातात आहे. ठीक आहे. आताच नुकते एशियन गेम्स पार पडले.
Asian game.
ठीक आहे. कुठे पार पडले? आता द्या सामूहिक उत्तर. एशियन गेम्स कोणत्या देशात पार पडले? चीन या देशात पार पडले. ठीक आहे. तर यावर्षी भारताने प्रथमतःच एशियन गेम्समध्ये 100 पदकांचा आकडा पार केला आहे. ठीक आहे. तर यामध्ये भारत देशाने बरेच असे विक्रम सुद्धा केले आहेत जे की याआधी कधीही भारताने घडवले नव्हते.
तर त्यात एशियन गेम्सशी रिलेटेड प्रश्न आहे आणि प्रश्न फक्त दादांसाठी आहे. फक्त सर्वांनी लक्ष द्या, कारण की हा जर प्रश्न उद्याला तुम्हाला 16 जूनला कंबाईनमध्ये किंवा 30 एप्रिल राज्यसेवेमध्ये आला तर तुम्हाला यायला पाहिजे. तर प्रश्न आहे दादा, मला सांगा, एशियन गेम्स या खेळात भारताने 41 वर्षानंतर कोणत्या खेळात सुवर्ण पदक पटकावले आहे? त्याचं उत्तर आहे घोडेस्वारी. घटना समितीला कोणत्या देशांनी शुभेच्छा संदेश, फक्त हात वर करा, पाठविले होते? या ते समोर या. या ना, या ना, या ना, या ना, या ना.
चीन, ऑस्ट्रेलिया, अमेरिका.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. आतापर्यंत ताई बॅकग्राऊंड मधूनच प्रश्नांचे उत्तर देत होते, पण शेवटी ताई मंचावर आलेल्या आहेत. ताई, तुमचं नाव?
Twinkle Chaudhari.
Twinkle Chaudhari या ताईंनी आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर ताईला आता पुन्हा 2 संधी मिळणार आहे, जे की ताईला चांदीचं नाणं पटकावून देणार आहेत. आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके सुद्धा ताईला पारितोषिकाच्या रूपात मिळणार आहे. तर ताईंसाठी आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. ताई, पंचायत राज वाचलाय? ठीक आहे. तर पंचायत राजचे निगडीत ताईंना दुसरा प्रश्न विचारणार आहोत आपण. ताई, मला सांगा, आर्टिकल 243 I, article 200 ताईंसाठी प्रश्न आहे, त्यामुळे कोणी हात वर करून आपली एनर्जी या उन्हाळ्यामध्ये वाया घालवू नका. ठीक आहे, तेवढी एनर्जी तुमच्या कामी येईल. तर मला सांगा, आर्टिकल 243 I कशाशी निगडीत आहे?
इन्कम.
समोर समोर,
इन्कम टॅक्स.
अजून थोडं समोर. आता याच्या समोर मी सांगू शकत नाही, <laughs> त्यामुळे जवळ पोहोचलाय तुम्ही, 99% जवळ पोहोचलाय.
Sir,
फक्त हातवर कोणी देऊ नका. शांतता बाळगा, शांतता बाळगा.
कर वसुलीकरण I think याच्यावर असेल ना?
हा, पण आहेत,
कर वसुली, ग्रामीण भागातील कर वसूल करणे आहे.
पण एक शब्द एक फार महत्वाचा आहे, कारण की राज्यघटना म्हटलं की शब्दानुसार उत्तर बदलते. कृपया तुम्ही उत्तर देऊ नका. हा, बस झालं, शेवटचीच फेरी. हा, येते तुम्हाला?
असं येते, बट तुम्ही तो शब्द बोलला आणि त्याचा तोच मिनिंग पाहिजे तर जरूर थोडी आहे.
नाही नाही, आहे ना. कंबाईन पॉलिटी म्हटलं की राष्ट्रपतीचा राज्यपाल झाला की चुकते. हा, एक मिनिट. हा,
वित्त, I think वित्त आहे, वित्त आयोग.
ताईचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर याचं उत्तर आहे वित्त आयोग. तर शेवटी ताईला माहित होतं इन्कम टॅक्स, पण थोडं आयोग, आयोग हा शब्द महत्वाचा आहे. आयोग किती सारे आयोग आहे, आयोग चुकला तर हे सुद्धा होतो. ठीक आहे. तर आता पुन्हा एकदा आपण बघूया साई अभ्यासिकेमध्ये चांदीचं दुसरं नाणं चौथ्या सीझनच्या पहिल्या सत्रात जाते का? ठीक आहे. तर हा आता आपला शेवटचा प्रश्न राहणार आहे आणि फेरी सुद्धा आपली शेवटचीच आहे. ठीक आहे.
सर, करंट अफेअर नको बस.
तर एक नाही, आता ते तर बघू आपण. तर ट्विंकल ताई यांच्यासाठी चांदीच्या नाण्यासाठी शेवटचा आणि अंतिम प्रश्न आहे. फक्त कोणी हात वर करू नका आणि कृपया कोणीही ताईला प्रश्न उत्तर सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. ठीक आहे. कशाची तयारी करता ताई तुम्ही?
कंबाईन.
कंबाईनची.
कोणत्या विषयावर प्रश्न विचारू?
भूगोल.
भूगोल. बर,
महाराष्ट्राचा.
महाराष्ट्राचा. पण एखादा भारताचा भूगोलावर प्रश्न आला, पॉइंट पॉइंट मार्कने आपला रिझल्ट राहत होता असं तुम्ही म्हणू शकत नाही. उलट हा तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट करणारा शो आहे, तर त्यामुळे काही हरकत नाही.
नाही सर, तुम्हाला जो वाटते तो विचारा.
तर तरी तुमची इच्छा पूर्ण होते का बघू आपण. तर बघा, आता शेवटच्या फेरीतला शेवटचा प्रश्न, ठीक आहे. तर ताईंसाठी, ताई मला सांगा, भूगोलाशी निगडीत प्रश्न आहे, कृषी क्षेत्राशी निगडीत आपण असं म्हणू शकतो. तुम्ही इकडं वा. तर बघा, बटाट्याची लागवड भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक केली जाते? फक्त कोणी हात वर करू नका ना कोणी उत्तर देऊ, फक्त ताईसाठी प्रश्न आहे, ठीक आहे. तर ताई,
1 मिनिट. बटाट्याची लागवड कोणत्या जिल्ह्यात?
कोणत्या राज्यात सर्वाधिक होते भारतात?
राज्यात?
हा ताईंसाठी प्रश्न आहे, अगदी सोपा प्रश्न आहे, लेटेस्ट करंट अफेअर मधला आहे.
उत्तर प्रदेश.
क्या बात है, ताईंनी उत्तर अगदी बरोबर दिलंय. ताईसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, एकदम जोरदार. कुठेही मनामध्ये संभ्रम न बाळगता थेट उत्तर ताईंनी दिलंय आणि ताईंनी तीनही प्रश्नाचे उत्तर थेट दिलंय. तर यावरून आपण समजू शकतो की ताईंचा अभ्यास योग्य प्रकारे चालू आहे आणि येणाऱ्या काळात 16 जूनला ताई कंबाईनची एक्झाम नक्कीच काढतील, प्री काढतील अशी मी आशा बाळगतो, ठीक आहे. तर पहिल्या सत्रामध्ये साई अभ्यासिकेमध्ये ताईंनी दुसरं नाणं पटकावलं आहे, ठीक आहे. ताई, तुमचं नाव एकदा,
ट्विंकल शिवशंकर चौधरी.
कोणत्या कोणत्या गावचे तुम्ही?
मी भंडाराची आहे.
भंडारा. तर भंडारा जिल्ह्यामध्ये चांदीचं नाणं गेलं असं आपण या प्रकारे म्हणू शकतो. तर मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी समोर येऊन जा एकदा, जे इथं हजर आहे सर्वांनी समोर येऊन जा. या ना, या ना, समोर या ना, फोटो काढायचा, समोर या. हा, पुस्तक आणि लिफाफा घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला गाडगेनगरमधील चौथ्या सीझनचा पहिला एपिसोड आपण कंप्लीट केला आहे आणि या आपल्या एपिसोडमध्ये आकाश तायडे आणि ट्विंकल चौधरी ताई यांनी चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक त्यांनी कमावलेलं आहे, त्यांनी जिंकलेलं आहे. तर आता आपण पुढच्या एपिसोडसाठी वळणार आहोत भांडे सरांची विठू माऊली लायब्ररी. धन्यवाद.
And I keep you in my heart is where you are. I still think of you, I want you coming back.